नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे मोहिनी एकादशी. एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही किंवा आपली एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही. त्यामुळे आजच्या दिवशी मग सकाळीच आपल्याला एक घरी तुळशीपत्र आणायचं आहे आणि मग त्याचा उपाय आणि सेवा काय करायचं आहे आणि कशी करायची आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता एकादशी कोणतीही असो, आपण त्यावेळेस सेवा उपाय हे करतच असतो, कारण की एकादशीच्या दिवशी आपण कोणतेही सेवा उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. आणि एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवचचे पठण आपण करतच असतो. असे केल्याने सर्व दुःख संकटे दूर होतात, जीवनामध्ये सुख प्राप्त होते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी आपण गायीची सेवा करतो, तुळशी मातेची सेवा करतो. तर मग आता मोहिनी एकादशी ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हणतात. ही जी तिथी आहे तर सर्व पापांना दूर करणारी ही तिथी आहे. या व्रताच्या म्हणजेच की एकादशीचा जर आपण उपवास केला तर आपल्याला म्हणजेच की मनुष्याला मोह आणि पापांपासून मुक्ती मिळते. जो व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल त्याने मग आदल्या दिवशी दशमी तिथीच्या रात्री व्रताच्या नियमांचे पालन केले पाहिजे. या दिवशी विष्णूसोबतच रामाची पण पूजा केली जाते. म्हणून मग आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे की ज्यावेळेस आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती स्नान करत असेल तर प्रत्येक व्यक्तीच्या स्नान करण्याच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून मग ते पाणी स्नान करायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर मग आपल्याला मोहिनी एकादशीच्या दिवशी आपल्या पापांपासून मुक्तता मिळण्यासाठी तर मग आपल्याला ह्या काय सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आता जर आपल्याला तुळशीपत्राचा उपाय करायचा आहे तर मग एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडत नाहीत, कारण की आणि जल पण अर्पण करत नाही तुळशी मातेला, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो. म्हणून मग तुळशीपत्राचा उपाय करण्यासाठी मग आपण आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडू शकतो किंवा एखादं खाली गळून पडलेलं पान असेल ते पान घेऊन पण आपण उपाय करू शकतो. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण देवपूजा करणार आहे त्यावेळेस मग आपल्याला खाली पडलेलं एखादं पान घेऊन यायचं आहे आणि ते पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना आपल्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची पण मूर्ती घेऊ शकता. जरी तुमच्याकडे बाळकृष्ण नसेल तर तुम्ही मग श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेऊ शकता आणि मग त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घातलेलं जे पाणी असतं ते पाणी इथे तिथे कुठेही न टाकून देता ते पाणी तीर्थ म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने प्यायचं आहे. लहान व्यक्तींपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनी ते पाणी प्यायचं आहे. आणि घरामध्ये ते त्यातलं थोडंसं पाणी मग घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे, कारण की तीर्थ म्हटल्यानंतर घरातील नकारात्मकता निघून जाते, त्यामुळे व्यक्तीतील पण नकारात्मकता निघून जाण्यास मदत होते.
आणि त्यानंतर भगवान विष्णूंना जी पण काय वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की पिवळ्या रंगाची फुले म्हणा किंवा फळे म्हणा अर्पण करायची आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. कारण की आजच्या दिवशी भगवान विष्णूंना आपण पिवळ्या रंगाची फळे किंवा फुले अर्पण केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काही दुःख संकटे आहेत तर ते दूर होतात. आणि तुळशीपत्र जे आपण आणलं आहे तर त्यावरती गंगाजल टाकू शकता किंवा तुम्ही धुवून घेतलात तरीही हरकत नाही. आणि त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे हा उपाय करण्या अगोदर. आणि तो जो दिवा आहे तर तो दिवा आपल्याला एक पंती घ्यायची आहे, स्वच्छ पंती घ्यायची आहे आणि मग पंतीमध्येच आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्या अगोदर तो दिवा मग तुम्ही तुपाचा लावलात तरीही चालेल किंवा मग तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण लावू शकता. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग माता आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या सांगायच्या आहेत. तर हळद ही माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते आणि आपला गुरुग्रह पण बळकट होतो, म्हणून मग आपल्याला दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. नंतर काय करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर पण लावून श्रवण. आणि मग आपण जे तुळशीपत्र आणलं आहे तर ते तुळशीपत्र आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या तुळशीपत्रावरती काय करायचं आहे, चंदनाने आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे. आता तुमची एखादी कठीण जी कोणती इच्छा आहे, नोकरीबद्दल असेल, मुलामुलींचे विवाह असतील, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये वादविवाद होतात, जे पण काय आहे, संतान प्राप्ती होत नाही, तर त्याबद्दल मग त्या पानावरती कमी अक्षरामध्ये लिहायचं आहे आणि ते पान मग आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. ते पान मग आपल्याला तुम्ही हा उपाय सकाळी केलात तरी चालेल आणि दिवसभरातून मग संध्याकाळी 6च्या आत पण हा उपाय करू शकता. शक्यतो तुम्ही सकाळीच हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, ते पान मग तिथेच ठेवायचं आहे, दिवसभर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी मग ते पान तिथून उचलायचं आहे आणि मग काय करायचं आहे, त्या पानाचं जिथे आपण आपली तुळशी माता आहे तर तिथे आपल्याला ते पान अर्पण करायचं आहे. पान अर्पण करण्या अगोदर, कारण की दुसऱ्या दिवशी मग आपल्याला एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मग थोडंसं दूध टाकायचं आहे आणि ते जल मग आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जे पान आहे तुळशीपत्र तर ते पान तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आणि पानावरती जी पण काय तुम्ही इच्छा लिहिला आहात तर ती इच्छा मग आपल्याला तुळशी मातेला सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे. ह्या तुमच्या ज्या पण काय समस्या आहेत, अडचणी आहे, कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. मग त्याचप्रमाणे आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आजच्या दिवशी म्हणजेच की कोणत्याही एकादशीच्या दिवशी मग विष्णूंना तुळशीपत्र सगळ्यात जास्त अर्पण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. मग तुम्हाला 1000 का तुळशीपत्र घेणे शक्य झाले तर तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून तुळशीपत्र भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला 1000 शक्य नाही झाले तर तुम्ही एक तुळशीपत्र पण अर्पण करू शकता. तर घरातील आपल्या कोणत्याही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात, कारण की तुळशीपत्र हे भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून मग तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फुले, फळे ही पण भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहेत. त्याचप्रमाणे आता आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्रीहरी भगवान श्रीहरी विष्णू, तर मग यांना पण तुळस सगळ्यात जास्त प्रिय असल्यामुळे मग एकादशीच्या दिवशी आपण तुळशीचे पानं तर अर्पणच करतो. त्याचप्रमाणे तुळशी मातेची पूजा करणे पण खूप शुभ मानले जाते. आणि मग संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य होत नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. आणि तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावून झाल्यानंतर विष्णू सहस्त्रनाम तुम्ही म्हणू शकता किंवा श्रवण करू शकता. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. म्हणून मग आजच्या दिवशी तुळशी मातेला तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. आणि मग त्याचप्रमाणे तुळशी मातेला 11 किंवा 21 प्रदक्षिणा घालायची आहेत. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी मग आपल्याला तुळशी मातेची पण सेवा करणे जास्त गरजेचं आहे, कारण तुळशी माता ही माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानले जाते. म्हणून मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी, आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून ज्याप्रमाणे आपण भगवान विष्णूंची सेवा करतो त्याचप्रमाणे तुळशी मातेची पण आजच्या दिवशी सेवा करायची आहे. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला गाईची पण सेवा करायची आहे, कारण की गाईला आपण ज्या पण काय सेवा केल्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरावरती कोणत्याही गोष्टींची कमी भासत नाही. त्यामुळे गाईला आजच्या दिवशी चारा किंवा चपाती, केळी तुम्ही खाऊ घालू शकता. घरातील दारिद्र्य नष्ट होते, सगळ्या देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, कारण की गाईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. म्हणून मग इतर दिवशी तुम्हाला गाईची सेवा पूजा करणं होत नसेल तर एकादशीच्या दिवशी आवर्जून सेवा पूजा करायची आहे. तर मग गुरुवारी एकादशी असल्यामुळे मग ह्या सगळ्या सेवा उपाय आवर्जून करायचे आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहील, आपली एखादी कोणतीही कठीण इच्छा आहे ती इच्छा पण मग पूर्ण होईल. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.